नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांनी ही सेवा करावी, घराचे कल्याण होईल आणि कुटुंबाचे रक्षण होईल. मित्रांनो, Raksha bandhan म्हणजेच नारळी पौर्णिमा. यावर्षी ही नारळी पौर्णिमा Raksha bandhan एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवशी आहे. या दिवशी प्रत्येक महिलांनी, ती विवाहित असेल अविवाहित असेल, त्या प्रत्येक महिलेने ही घरात सेवा करायची आहे. आपल्या देवघरासमोर बसूनच ही सेवा करायची आहे. ही सेवा तुमच्या भावासाठी, तुमच्या माहेरसाठी, तुमच्या सासरसाठी किंवा तुमच्या प्रत्येक जवळच्या नातेवाईकांसाठी आहे. तुमच्या आईवडिलांसाठी, तुमच्या पतीसाठी, तुमच्या मुलांसाठी, तुमच्या भावासाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी ही सेवा आहे. महिलांनी ही सेवा स्वतःसाठी तर करायचीच, परंतु आपल्या माहेरसाठी आणि सासरसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या भावासाठी, वडिलांसाठी, पतीसाठी अवश्य ही सेवा करायची. ही सेवा रक्षणासाठी, घराचे कल्याण करण्यासाठी, कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी, घरात सुखसमृद्धी नांदण्यासाठी ही सेवा तुम्ही एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवशी रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसून करायची आहे. देवघरासमोर बसायचा, अगरबत्ती दिवा लावायचा आणि सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या नित्यसेवा या पोथीतून रामरक्षा तुम्हाला एक वेळेस वाचायची आहे. रामरक्षा. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र एक वेळेस वाचायचा आहे. रामरक्षा एक वेळेस, तारक मंत्र एक वेळेस आणि त्यानंतर तुम्हाला गीतेचा पंधरावा अध्याय एक वेळेस वाचायचा आहे, जो की स्वामींच्या नित्यसेवा या पोथीतच दिलेला आहे. रामरक्षा, तारक मंत्र, गीतेचा पंधरावा अध्याय आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ. बस या चार गोष्टी तुम्हाला नारळी पौर्णिमा Raksha bandhan एकोणीस ऑगस्ट सोमवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या भावासाठी, पतीसाठी, मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी, कुटुंबासाठी करायच्या आहेत. नक्की करा, विश्वासाने श्रद्धेने करा. ही सेवा कराल तर कल्याण होईल, रक्षण होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.